सोलापूरात मृत्यू दोघांची प्रकृती गंभीर दूषित पाण्याचे बळी असल्याची चर्चा सोलापूर शहरातील मोदी परिसरात असलेल्या बाबू जगजीवन राम झोपडपट्टी मधील दोन विद्यार्थ्यांचा अचानक मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे आमदार देवेंद्र कोठे यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी करीत महापालिकेला या प्रकरणी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या दरम्यान या भागात येणाऱ्या दूषित पाण्यामुळे या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचे भागातील नागरिक सांगत आहेत बाबू जगजीवन राम झोपडपट्टी मधील मरण पावलेल्या या मुलांची नावे अद्याप समोर आली नाही इयत्ता नववीमध्ये हे विद्यार्थी शिकत असल्याचे माहिती मिळत असून आणखी दोन विद्यार्थी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याचे समजले शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी महापालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्यासह त्या भागामध्ये भेट दिली असताना नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात ब्याज तक्रारी मांडल्या यावेळी आमदार कोठे यांनी महापालिका आयुक्तांना फोन लावून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या माध्यमांना प्रतिक्रिया देताना आमदार कोठे यांनी संबंधित विद्यार्थ्यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचे पोस्टमॉर्टम सुरू आहे त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाता काळजी घ्यावी असे आवाहन केले जो त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडून निरोप आल्यानंतर महापालिका प्रशासनाला कळवलं अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं आहे की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत हे चौवेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं पण आम्ही इथं आत्ता आलो ता आहे प्रत्यक्ष पाहणी केलं तिथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोक राहतात त्या सळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधी सुद्धा घाण पाणी येतं मेन चौकात काहीतरी चेंबरबंद पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस त्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे परंतु आत्ता जी मुली मुलीला इकडं तिथं शव आणलेलं आहे तिथं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर, पोस्ट तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल नागरिकांनाही विनंती केली जर कोणाला उलटी जुलाब ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्या कॅमेरा उपचार करून घेतलं पाहिजे त्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत आणि एका मुलाचं मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे चा त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल परंतु ज्या डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे तर यामध्ये